आज एक आषाढी एकादशी निमित्त सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मऊ मोकळी Khichadi, तर ही Khichadi मी कशी बनवली मऊ आणि मोकळी, तर आवर्जून व्हिडिओ संपूर्ण बघा. रामकृष्ण माऊली. तर मंडळी, आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की काहीतरी फराळाला पाहिजे, तर मी आज बनवते छानपैकी आषाढी एकादशी निमित्त साबुदाण्याची Khichadi. तर बघा, हे साबुदाणे 2 ते 2.5 तास मी भिजत ठेवले होते. साबुदाणे अगदी बघा कसे मोकळे खुललेले आहेत, म्हणजे मोकळे झालेले आहेत, अगदी मस्त खुलून आलेले आहेत, अगदी बघा मऊसूत झालेले आहेत. त्याच्यानंतर साहित्य म्हणाल तर साहित्य घेतलंय, एक वाटी शेंगदाणे घेतले, एकच बटाटा घेतलाय, जास्त बटाटा घेतलेला नाही. इकडे साजूक तूप घेतलंय, त्याच्यानंतर थोडंसं अगदी जिरं घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय. आणि हो, आज हिरव्या मिरच्या न वापरता हिरव्या मिरच्याच पण त्या लाल झालेल्या आहेत त्याचा वापर करते. तर ह्या मी लाल मिरच्या घेतल्यात बघा. तर चला अगोदर मी शेंगदाणे कुटून घेते आणि मिरच्यासुद्धा टेचून घेणार आहे. तर बघा, ज्या मिरच्या आहेत त्या टेचून घेते अगोदर. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, म्हणजे आपल्या मिरच्या छान टेचल्या जातील. तर बघा, आपल्या मिरच्या अशा छान टेचून झालेल्या आहेत. कलर बघा किती छान आलेला आहे. तर आता हे मी काढून घेते अगोदर, कारण आपल्याला ह्याच खलबत्त्यामध्ये आहे ना शेंगदाणे मला टेचून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बघा मी भाजून घेतलेले आहेत, असे छान भाजून सोलून तयार करून घेतले होते. आता शेंगदाणे मी बारीक करून घेते, ते सुद्धा मी खलबत्त्यात बारीक करणार आहे. शेंगदाण्याचा ना आपल्याला कूट सुद्धा करायचा नाहीये, थोडेसे असे जाडसर म्हणजे असे दाताखाली आले पाहिजेत, पण Khichadi म्हणाल ना अगदी मोकळी झाली पाहिजे अशी बनवायची आहे. आपले शेंगदाणे टेचून होत आहेत तोपर्यंत इकडे मी साजूक तूप घेतलंय, ते तूप टाकते आणि तूप छान असं तापवून घेते. तर बघा आपलं तूप छान तापलंय, जिरं टाकते. जिरं बघा अगदी थोडंसं जिरं घेतलं होतं मी. आणि जी मिरची टेचून घेतली आहे ती मिरची टाकते, म्हणजे अशी मिरची छान तेलामध्ये फ्राय होईल. तुम्हाला जर आणखीन मिरची हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता बघा मिरची टेचताना आहे ना मी मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये तो खमंगपणा येणार आहे.
तर बघा आपले शेंगदाणे सुद्धा असे टेचून झालेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मिरचीचा थोडासा अंश आहेच. आणि शेंगदाणे ना मी जास्त बारीक नाही केलेले आहेत, थोडेसे असे जाडसर ठेवलेले आहेत, म्हणजे खाताना ना असं खूप छान असं क्रंचीपणा खिचडीमध्ये येईल असं. तर बघा आपली मिरची सुद्धा तुपात अशी छान फ्राय झाली आहे. जो बटाटा घेतलाय तो बटाटा टाकते. बटाटा बघा बारीक फोडी करून घेतलाय मी. याच्यात ना थोडेसे शेंगदाण्याचा कूट केलाय तो याच्यामध्ये टाकून घेते आणि मंद गॅसवर 2 मिनिटं हे फक्त फ्राय करत ठेवते. जे साबुदाणे घेतलेत ना त्याच्यात थोडंसं मीठ ठेवलं होतं मी, ते मीठ टाकून घेते. त्याच्यानंतर जे आपण शेंगदाणे घेतलेत टेचून ते शेंगदाणे टाकते. बघा असं केल्यानंतर आहे ना आपली Khichadi आहे ती एकदम मोकळी होणार आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता खात असतील तर नक्की कढीपत्ता वापरा. तर बघा आपला बटाटा सुद्धा छान फ्राय झालाय. आणि आता जी साबुदाणे घेतले ते मी याच्यात टाकून घेते. बघा ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही थोडीशी साखर टाकू शकताय. तर मित्रांनो आमच्याकडे ना गोड खाल्लं जात नाही, त्याच्यामुळे मी साखर टाकत नाही, पण तुम्ही साखर टाकू शकता, खिचडीला आणखीन टेस्ट येईल. तर बघा एक 5 मिनिटं आहे ना मंद गॅसवरती वाफळवण्यासाठी ठेवून देते, म्हणजे आपले साबुदाणे छान असे फुलून येतील. तर बघा 5 मिनिटं वाफेवर ठेवली होती, आपली Khichadi किती मऊ आणि मोकळी झालेली आहे. तर गॅस बंद करते, एक 2 मिनिटं फक्त अशीच ठेवून देते. आणि बघा तडका पॅन घेतलाय, त्यात तूप टाकते, जे थोडंसं तूप राहिलं होतं ते तूप टाकते. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या अशा छान तडकून देणार आहे. आणि बघा थोडंसं मीठ टाकते.
आणि बघा दही घेतलंय, त्याच्यावर हा तडका टाकते आणि बघा हा तडका असा छान याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत, आपली Khichadi बघा किती मोकळी मोकळी झालेली आहे. तर मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही साबुदाण्याच्या खिचडीची recipe, ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि त्याचबरोबर हे तडका दिलेलं दही, तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघा आपलं दहीसुद्धा थंड दही आणि वरतून दिलेला असा मस्त तडका.